नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, येत्या 18 जानेवारीला रविवारी मौनी अमावस्या आहे. यालाच अमावस्या, पौष अमावस्या किंवा दर्श अमावस्या असेही म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार मौनी अमावस्या ही वर्षातील सर्वात पवित्र आणि पुण्यदायी अमावस्या मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या दिवशी आंघोळीच्या पाण्यात नेमकी कोणती एक वस्तू टाकल्याने तुमचे नशीब बदलू शकते. मौनी अमावस्येचे महत्त्व. मौनी अमावस्येला दान, धर्म आणि मौन साधनेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि शिवशंकरांच्या पूजेसोबतच आपल्या पितरांना समर्पित असतो. या दिवशी केलेली सेवा प्रखर पितृदोष दूर करते आणि पितरांचा आशीर्वाद मिळवून देते. अंघोळीच्या पाण्याचा उपाय. अनेकदा आपल्याला पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करणे शक्य नसते. अशा वेळी घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यात खालील वस्तू टाकून तुम्ही गंगेत स्नान केल्याचे पुण्य मिळवू शकता. तर गंगाजल. पाण्यात थोडे गंगाजल टाकल्याने शरीर शुद्ध होते आणि वाईट कर्मांचा नाश होतो. त्याचसोबतच मीठ. पुढील उपाय आहे की मीठ. एक चिमूटभर मीठ पाण्यामध्ये टाकल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. पुढील उपाय आहे काळे तीळ. काळे तीळ पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांना शांत करण्यासाठी थोडे काळे तीळ पाण्यात टाकावे. त्याचसोबत गुळाचा खडा हे खूप महत्त्वाचा उपाय आहे. धनलाभासाठी आणि आर्थिक समृद्धीसाठी पाण्यात छोटा गुळाचा खडा टाकून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते.
स्नानाची वेळ आणि मंत्र. स्नान शक्यतो रविवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करताना ओम नमो शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्याचसोबतच पितृतर्पण हा उपाय देखील अत्यंत प्रभावशाली आहे. तो पुढीलप्रमाणे. स्नान झाल्यानंतर एका तांब्यात शुद्ध पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाका आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून ते जल अर्पण करा. त्यामुळे पितृ प्रसन्न होऊन कुटुंबाला सुखशांतीचा आशीर्वाद देतात. शिवपूजन. या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर काळे तीळ मिश्रित जल आणि बेलपत्र अर्पण करा. शक्य असल्यास घरातील एका व्यक्तीने या दिवशी उपवास म्हणजे व्रत करावा, ज्यामुळे घरातील दारिद्र्य दूर होते. तर मंडळी, या मौनी अमावस्येला हा छोटासा पण प्रभावी उपाय नक्की करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.